आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा महाब्रेकिंग न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. कोल्हापूर जिल्ह्यात आता राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. आतापर्यंत महायुतीला 4 धक्के बसलेले आहेत. 5 धक्के महायुतीला बसणार अशी बातमी आपण ब्रेक केली होती. त्यातील 4 धक्के बसलेले आहेत. आता प्रतीक्षा आहे ती 5व्या धक्क्याची. एकीकडं महायुतीला धक्के बसत असताना दुसरीकडं आता महाविकास आघाडीलाही दुसरा धक्का बसण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पहिला धक्का हा संजय घाटगे यांच्या रूपानं बसला. त्यांनी महायुतीचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना पाठिंबा जाहीर केला, त्यामुळे पहिला धक्का महाविकास आघाडीला बसला. त्यानंतर महायुतीला 4 धक्के बसले. समरजित घाटगे जे भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष होते त्यांनी तुतारी फुंकण्याचा निर्णय घेतला. AY Patil जे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष होते त्यांनी आपला पदाचा राजीनामा दिला. ते आता महाविकास आघाडीत सहभागी होतील. माजी आमदार KP Patil जे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे होते त्यांनीही आता राजीनामा देण्याच्या तयारीत आहेत. तेही लवकरच महाविकास आघाडीत येणार असल्याचे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सतेज पाटील यांनी जाहीर केलेलं आहे. आणि भाजपचे जिल्हाध्यक्ष राहुल देसाई यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. तेही लवकरच काँग्रेसमध्येच प्रवेश करण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने त्यांची चर्चा सुरू झाली आहे. जे 4 धक्के आता महायुतीला बसलेले आहेत. आवाडे यांच्या रूपानं भाजपला 5वा धक्का बसण्याची शक्यता आहे, त्याची चर्चा आता वेगावलेली आहे. म्हणजे महायुतीनं ज्या काय 4 धक्के पचवलेले आहेत त्यानंतर आता महाविकास आघाडीला धक्के बसायला सुरुवात झालेली आहे. या महाब्रेकिंग न्यूज संदर्भात आपण अनेकदा काही धक्के दिलेले आहेत आणि हे सगळे अंदाज तंतोतंत खरे ठरत आहेत. आता महाविकास आघाडीला धक्का देण्यासाठी शिंदे सेना सक्रिय झाली आहे. त्याचा पहिला धक्का सोमवारी बसण्याची शक्यता आहे. ठाकरे गटाचे माजी आमदार सुजित मिणचेकर हे आता महाविकास आघाडीला रामराम करण्याच्या नादात आहेत, कारण त्यांना हातकणंगले मतदारसंघातून लढायचं आहे आणि एकूण राजकीय नियमानुसार ही जागा काँग्रेसला जाणार आणि राजूबाबा आवळे तेथे उमेदवार असणार आहेत. त्यामुळं मिणचेकरांना लढण्यासाठी संधी मिळणार नसल्यामुळं ते आता अपक्ष लढण्याऐवजी महायुतीचा दरवाजा ठोठावण्याची शक्यता आहे. त्या संदर्भात सोमवारी मुंबईत चर्चा होणार आहे. उद्धव ठाकरे यांना भेटून आपण महाविकास आघाडीत राहू शकत नाही असा संदेश देऊन ते आता महायुतीच्या दरवाजासमोर जाण्याची शक्यता आहे. सोमवारी या संदर्भात ते उद्धव ठाकरेंची भेट घेतील. त्यानंतर मुख्यमंत्रीही मिणचेकर यांची भेट घेऊन त्यांना महाविकास आघाडीत अर्थात शिवसेना शिंदे गटात येण्यासंदर्भात ऑफर देणार आहेत. याशिवाय राहुल आवाडे यांना 4 दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांनी कोल्हापूर दौऱ्यात विमानतळावर शिंदे गटात येण्याची उघड ऑफर दिलेली आहे. या दोन्ही प्रवेशासंदर्भात मुंबईत उद्या शिवसेनेची बैठक आहे. मुख्यमंत्र्यांनी काही प्रमुख नेत्यांना मुंबईत बोलवलेलं आहे. या बैठकीत या दोघांच्या प्रवेशासंदर्भात शिक्कामोर्तब केला जाणार आहे. याशिवाय आणखी एक नेता कोल्हापूर जिल्ह्यातील शिंदे सेनेच्या वाटेवर आहे. या संदर्भात चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळं जोपर्यंत चर्चा पूर्ण होत नाही तोपर्यंत त्या नेत्याचं नाव उघड करू नये अशी एकूण त्यांची धारणा आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता महाविकास आघाडीलाही धक्के बसत आहेत. भाजपलाही पाचवा धक्का बसण्याची चिन्ह आता स्पष्ट होत आहेत. कारण आवाडे यांच्या संदर्भात भाजप निर्णय घेत नसल्यामुळं अखेर राहुल आवाडे आता शिंदे सेनेत सहभागी होण्याची शक्यता वाढलेली आहे. आपण दिलेले 5 महा ब्रेकिंग न्यूज त्यातले 4 ब्रेकिंग न्यूज खरे ठरलेले आहेत. अंदाज तंतोतंत खरे ठरलेले आहेत. आता पाचवा धक्का कोणता बसणार, तो खरा ठरणार का, हे या आठवड्यात आपल्याला कळणार आहे. जनसुराज्य पक्षानं हातकणंगले, शाहूवाडी, करवीर, शिरोळ अशा अनेक मतदारसंघावर दावा करत महायुतीमध्ये एक नवा वाद निर्माण केलेला आहे. 4 दिवसापूर्वी जो काय महामेळावा झाला, या मेळाव्याला विनय कोरे यांनी पाठ फिरवली. यावरून आता मिणचेकरांना जर शिंदे सेनेत घेतलं तर हातकणंगलेच्या जागेसंदर्भात पुन्हा जनसुराज्य, भाजप आणि शिंदे सेना यांच्यात वाद होण्याची शक्यता नक्की आहे. यामुळं मिणचेकरांना प्रवेश देताना त्यांना तिकीट मिळणार का, त्यांना तिकीट देणं शक्य आहे का, जनसुराज्य ही जागा सोडणार का, भाजप ही जागा सोडणार का, हे सगळे प्रश्न उपस्थित होणार आहेत. यामुळं आगामी काळात महायुतीतील वाद पुन्हा चव्हाट्यावर येण्याची शक्यता आहे. धन्यवाद. आपल्याला जर असेच ब्रेकिंग न्यूज हवे असतील तर महाधुरळा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.